हां, राहुल मोटे साहेब बोलणार आहेत.
हा.
हा, राहुल मोटे बोलतो.
सर नमस्कार सर.
हे बिबट्याचं जवळजवळ 15-20 दिवस सगळा गोंधळ चालला आहे. काय स्टेटस आहे आता?
सर आत्ता तर भूममध्ये नाहीये सध्या. इकडे येडशी मध्ये कालपासून मुवमेंट आहे. येडशीच्या आजूबाजूला.
एकच आहे का हे 2-3 असण्याची शक्यता आहे? काय नेमकं तुमचं?
सर परांडा साईडला एक आहे आणि हा भूमचा जो फिरत होता ना तो एकच आहे.
बरं, आता किती जणांना किती जनावर हे केली, त्यांना मदत वगैरे काय करतो, कसं असतं?
हा. हो, आता ज्यांचे आपण जनावर वगैरे मारलेत ना त्यांचे आता फक्त 2-3 प्रकरणे राहिले, बाकी त्यांना सगळ्यांना दिले कालपर्यंत.
किती काय मदत करतो आपण, किती करतो?
तरी 20-25 20-25 म्हणजे डिपेंड आपण वासरू आहे काय
त्या माणसाला जे झालं ते मात्रेवाडीचं त्याला काय करणार?
त्याचं सर ते ऑनलाईन चालू आहे, त्याला देतोय ना आपण मदत.
त्याला जास्तीची दिली पाहिजे.
हो जास्त, त्यासाठी त्याला होल्ड केलंय. मी म्हणलं तुला जेवढे डॉक्टरचे बिल वगैरे घेता येतील तेवढे घे, त्याच्यापेक्षा आपण थोडी जास्त देऊ. त्याला बोललोय मी त्याच्या भाव.
ते करून घ्या, अडचण येऊ देऊ नका.
नाही नाही सर, आम्ही आता कंटिन्यू आमचे 30-40 लोक कंटिन्यू तुमच्या भूम आणि परांड्याकडे.
पण आता कसं आहे, हे सुरुवातीपासून आता जास्त लोक घाबरायला लागली. सुरुवातीला 1-2 ठिकाणी आलं पण अजिबात चालायचं नाही.
हो आहे आहे. नाही नाही सर, आहे आहे.
आणि आता माणसाची भीती आहे सगळ्यात महत्वाचं आहे. जनावरांचं ठीक आहे, पण माणसाचा सुद्धा प्रॉब्लेम झाला म्हणजे अवघड झाला विषय.
हो सर, हो सर. हो सर, हो सर. आता आपण आपल्याकडे पुण्याची रेस्क्यू टीम पण 3-4 दिवसापासून आहे. त्यांच्याकडे ते थर्मल ड्रोन्स वगैरे आहेत, म्हणजे ते रात्री पण आम्ही फिरत.
पण दुसरीकडे पकडले जातं, आपल्याकडे पकड नाही, नेमकी अडचण काय?
नाही सर, काय होतं आपल्याकडे प्रॉब्लेम असा होता की आधीच समजा किल केलं तो परत येत नाहीये, तिथून 15-20 किलोमीटरवर जातो. आपण ट्रॅप कॅमेरा पिंजरा तिथं लावतो जुन्या ठिकाणी, आणि तो आतापर्यंत जेवढे इन्सिडेंट झाले रिटर्न.
पण तुम्ही एकदा पकडलं तुमचं ताण बंद होऊन जाईल ना, हे रोजच पळायची पाळी.
हो बरोबर आहे सर, पण तो काय झालं रिटर्न ते किल खायलाच येत नाही सध्या. आता आपल्या जेवढ्या घटना घडल्या त्यांनी रिटर्न ते किल खायला आलेलाच नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे तो पिंजरा त्यांना आणि दुसऱ्या दिवशी दिसतोय तो वेगळ्याच भागात दिसतोय परत. त्याच्यामुळे तो आता जनरली काय असतं, तो रिटर्न येतो ना खायला त्यावेळेस पकडला जातो.
राहिलेल्या जनावरांचं सगळ्यांची मदत लगेच अर्जंट करून टाका.
हो सर, ह्या आठवड्यात करतोय सर आपण सगळं ते, म्हणजे शुक्रवारपर्यंत.
आणि ते जे म्हात्रेवाडीवाला आहे त्याला सगळ्यात जास्त मदत करा.
हो हो, त्याच्या भावाशी पण बोललो मी काल परवा जाऊन बोललो आणि ते करतोय सर आपण त्याला पण.
ठीक आहे. दुसरं काय होतं का इनामदार, काय दुसरं काय ना विषय बोला.
नाही सर, नाही सर, एवढंच होतं. ओके.
ठीक आहे.
हो सर, हो सर.